सर्वांना नमस्कार. चांदमातला या स्टोरीचे 29 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आणि तब्येत बरी नसल्यामुळे <coughs> थोडासा खोकला येतोय आणि मी मध्येच आवाज कट करू शकत नाही, त्यामुळे माझा खोकलासुद्धा ऐका बरं का. <laughs> आणि इकडे चंदनपूरमध्ये दिवस उजाडला आणि मालन गालाला हात लावून तशीच बसली होती. तिनं चुलीच्या कोळशावर रोजच्यासारखी उलथण्यावर तंबाखू ठेवली होती आणि मिसरी तयार करत होती. आणि आज तिला चंद्राची खूप आठवण येत होती. कितीतरी वेळ झालं ती चंद्राला आठवत होती. चंद्रा कशी असेल, काय करत असेल, रमेशला ती समजून घेईल का? पोरगी लय अलगूज आहे, अशी कशी नांदेल कुणास ठाऊक, जरा म्हणून वाकडं खपत नाही तिला. नवं शहर, नवं घर, कशी राहते काय माहीत, तिचा संसार सुखाचा होईल का असा विचार करत मालन बसली होती. मुलीच्या लग्नाच्या दुसऱ्या दिवशी प्रत्येक आईला जी काळजी वाटते ती चंद्राच्या आईला वाटत होती. आणि माहीत नाही किती वेळ ती अशीच बसली होती आणि तिला अचानक खूप ठसका लागला आणि तिनं बघितलं तर चुलीतली तंबाखू पूर्ण करपून गेली होती आणि उलतान काळं झालं होतं. मग तिनं ती फेकून दिली आणि दुसरी तंबाखू उलातण्यावर ठेवली. पाणीसुद्धा खूप कडक तापलं होतं. रोज एकच भगुलं पाणी तापवायचं, तेही कडक. अर्ध्या भगुल्यात ती आंघोळ करायची आणि उरलेल्या अर्ध्यात चंद्रा करायची. मग आता आज उरलेलं अर्धं भगुलं पाणी कुणाला द्यायचं? आता मालनला चंद्राची अशीच आठवण येणार होती. उठता बसता खाता पिता झोपताना सुद्धा, कारण दोघीच मायलेकी एकमेकांना होत्या. पण तरीही चंद्राचं भलं झालं असं म्हणून ती उठली, आंघोळ केली, चहा ठेवला आणि नेहमीप्रमाणे कस्तुरी दारात आली. आज चंद्रा नव्हती. कस्तुरी चंद्राला त्या छोट्या खोलीत शोधत होती. आता 10 बाय 10ची ती पत्र्याची खोली. <clears throat> Chandra आता जाऊन जाऊन जाणार कुठे? पण तरी वेडसर कस्तुरी तिची नजर पूर्ण खोलीभर फिरवत होती, चंद्राला शोधत होती. मग मालन उठली, तिनं कस्तुरीला बटर दिलं. पण आज कस्तुरी बटर घेतच नव्हती. तिला तर रोज चंद्रानं बटर द्यायची सवय होती. आणि मालन तिला म्हणाली, कस्तुरी अगं चंद्रा आता इथं नाही येणार, घे की बटर. तसं कस्तुरीच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह दिसलं आणि मालन खुश होत म्हणाली, अगं तिचं लग्न झालं. आणि इतक्यात हे सगळं ऐकलं तिथून जाणाऱ्या रत्नानं आणि ती पटकन आत आली आणि म्हणाली, मावशे अगं काय म्हणालीस आता तू? चंद्राचं लग्न झालं व्हय? कधी, कुठं, कुणासोबत आणि ती कुठे आहे? आणि आता मालनला हे सांगायला अजिबात भीती नाही वाटली आणि ती चोरून ठेवायची सुद्धा गरज नव्हती. आणि आता लोकंसुद्धा विचारणारच होती की चंद्रा कुठं गेली. आणि मग मालनच म्हणाली, हो रत्ना, चंद्राचं लग्न झालं. तो ठाण्याचा रमेश होता ना, त्याच्यासोबत लग्न झालं बघ तिचं. आणि आता ती लग्न करून तिकडंच गेली आहे.
रत्ना म्हणाली, मावशी अगं काहीच कळू दिलं नाही की तू. आणि अगं तो मुलगा कसा आहे याची तर चौकशी केली का नाही? आणि मालन म्हणाली, अगं बघितलंय की, अगं चांगला आहे. चंद्राची अब्रू पण दौलतपासून वाचवली त्यानं. आणि आमचं घर जाळायला दौलत आला होता ना तेव्हा त्यानंच वाचवलं की पेटण्यापासून, तुला तर माहीतच आहे की. मग चांगलाच असेल ना तो? रत्ना म्हणाली, होय आता तू म्हणतेस म्हणजे चांगलंच असेल, पण आता ती तिकडं कशी आहे ते कसं कळणार? आणि आता मात्र मालन खरंच कोड्यात पडली. लग्न तर केलं चंद्राचं, पण आता तिचा पत्ता माहीत नाही, ती कुठे आहे माहीत नाही. मग मालन म्हणाली, आता काय माहीत तिची कुशाली कधी कळेल, तिने पत्र पाठवलं तरच कळेल. आणि तिच्या तिकडचा पत्ता पण नाही बघ माझ्याकडे. रत्ना म्हणाली, मावशी अगं आता हे किती अवघड होऊन बसलं बघ बरं. आता ते तिकडं कशी असेल काय माहीत, आणि तिचं कसं होणार हे कसं कळणार तुला? ती चांगली आहे की नाही कसं कळणार? अगं असा कसा अविचार केलास गं मावशी तू, ओळख ना पाळख आणि इतक्या लांब तू तिला दिलीस होय. आणि मालन तसले डोक्यातले विचार झटकून म्हणाली, रत्ना ते सगळं सोड, तिचं लग्न झालं ना हेच मला महत्त्वाचं आहे. आता तरी तिला कोणी म्हणणार नाही की तुझी कस्तुरी करेल, कारण आता तिला नवरा आहे. ती इथून लांब गेली हे चांगलं झालं बघ. असं म्हणून मालन भाकरी करायला बसली. आणि आज तिनं चंद्राच्या वाटणीची सुद्धा भाकरी बनवली आणि ती कस्तुरीला घालायचं असं तिनं ठरवलं, कारण आता चंद्रा नाही तर कस्तुरीच आपली मुलगीच आहे असं ती मानत होती. मग आता दौलतसुद्धा रातोरात पुन्हा त्याच्या वाड्यावर आला होता. तेही जखमी होऊन गेला होता शिकार करायला आणि स्वतःच जायबंदी झाला होता तो. आणि सरपंच म्हणाले, काय दौलतराव, काम फत्ते झालं की नाही? लवकर परत आलात, केली की नाही शिकार त्या बिनशेपटाच्या वाघिणीची? आणि दौलत मनातच चरफडत आणि त्याच्या पायावरच्या जखमेकडे बघत म्हणाला, आबा खरंच आई घाली वाघीण निघाली, तितक्यातनं पण निसटून गेली बघा माझ्या पायावर वार करून, आणि रमेशला पण तिनं जखमी केलाय. आणि सरपंच आता खूप चिडले आणि म्हणाले, आणि तुम्ही परत शेपूट गांडीत घालून परत आलात होय, बकरीसारखं बेबे करत आणि मुळूमुळू रडत. मला तर वाटतं तुमच्या अंगात आमचं रक्तच नाही आणि तुम्ही पुरुष तरी आहात की नाही कुणास ठाऊक. नामर्द, खरंच नामर्द आहात. एक पोरगी तुम्हाला ऐकली नाही. मग इतकी सगळी माणसं पाळलेल्या कुत्र्यासारखी कशाला पाळली होती? ती सोडायची की तिच्या अंगावर शिकारी कुत्र्यासारखी आणि तोडायचे तिचे लचके.
आणि दौलत म्हणाला, आबा आम्ही ते पण केलं, पण ती तिथनं पण पळाली. आपली माणसं तिच्या मागं गेली, पण कोणीतरी एक जण आला बघा मुंबईमध्ये आणि त्यानं तिला वाचवली आणि त्याच्यासोबतच त्याचा आसरा घेऊन ती तिथून पळाली. आणि आबा, मुंबई म्हणजे परमुलूक आहे, तिथं पोलीस पण जागोजागी असतात, म्हणून आम्ही माघारी आलो. आणि आता ती जाऊन जाऊन कुठं जाईल, भटकल अशीच कुठंतरी भटक्या कुत्रीसारखी, कुणाची तरी शिकार तरी होईल, नाहीतर रेल्वेखाली येऊन मरेल. आणि जर पुन्हा जगली वाचली आणि इथे आलीच तर मी आहेच की तिला यावेळी तिची साडी फेडून घेणार आणि तिला नागडी करून वेशीपर्यंत तिची वरात काढतो की नाही बघाच. हरामजादीनं लय त्रास दिला, असं म्हणून दौलत राग व्यक्त करत होता. आणि सरपंच म्हणाले, आणि तुम्ही दौलतराव माझं नाक कापलं, शेण खावा शेण, एक पोरगी ऐकत नाही, असं म्हणून सरपंच रागात निघून गेले. मग इकडे रत्नाला पाटलाचा निरोप आला, पण रत्नानं निरोप पाठवला की ती येऊ शकत नाही, कारण पाटलानं तिला गोळ्या आणून दिल्या होत्या आणि त्या खाऊन तिच्या पोटात खूप दुखत होतं आणि तिच्या अंगावरचं पण लाल पाणी जात होतं. बहुतेक ती पाटलाच्या तिच्या पोटात असलेल्या बाळापासून सुटली होती आणि 7-8 दिवस ती पाटलाच्या काहीच कामाची नव्हती. आणि रत्ना येत नाही म्हटलं की पाटलाला तरी काय, त्यानं लगेच दुसऱ्या पोरीला म्हणजेच सावीला लागोलाग निरोप पाठवला आणि म्हणाला लवकर शेतात ये. आणि आता ती गेली पाटलाची सेवा करायला रानात. आणि जाताना रत्नाच्या घरापुढूनच गेली, ठुमकत ठुमकत. ती रत्नाची प्रतिस्पर्धी होती. पाटील रत्नाला सारखं बोलवतात म्हणून तिला राग यायचा. आणि आज मात्र तिनं वेणीचा शेंडा गोल गोल फिरवला आणि कमरेला लटके झटके देत रत्नासमोरून निघून गेली. आणि हे बघून मलूल चेहरा झालेल्या रत्नानं मान खाली घातली. प्रचंड वेदना होत होत्याच तिला, कारण बाळ पडत होतं. आणि काय आहे नेमकं आपल्या आयुष्यात असं तिला वाटलं. पलंगावरची चादर बदलावी तशी ही मोठी बडी माणसं बायका बदलतात, मुली बदलतात. ही खराब झाली की दुसरी, दुसरी खराब झाली की तिसरी. आणि आपण मात्र फक्त वाट बघत बसायचं की केव्हा आपला नंबर येतोय. आणि मावशीनं चंद्राचं लग्न लावून दिलं ते एक वेळ बरंच केलं असं तिला वाटलं. निदान ती तरी सुटली या सगळ्यातनं. पण ती सुटली कारण चंद्रामध्ये खूप हिंमत आहे, म्हणून ती आजपर्यंत तशीच्या तशी कोरी करकरीत राहिली. पण आपल्यात इतकी हिंमत नाही आणि का आपण हिंमत करत नाही या सगळ्यातून बाहेर पडण्याची, असा तिनं विचार केला.
मग इकडे मुंबईमध्ये चंद्रा तशीच बसली होती अजूनही. तोंड तसंच काळं होतं आणि तिला खूप भूक लागली होती. शशी दरवाजात गेला आणि शटर उघडलं तसा सूर्यप्रकाश आत आला आणि त्यानं समोरच्या टपरीवाल्याला हात उंच करून जोरात हाक मारली आणि म्हणाला, मनसूर, 2 चहा पाठव आणि सोबत बिस्किट पण. आणि असं म्हणून शशी बाहेरच्या बाजूला येऊन बसला आणि आतल्या बाजूला लोखंडी कपाटाचं पार्टिशन होतं, त्याच्या पलीकडे चंद्रा होती. तिथेच शशीची पैशाची पिशवीसुद्धा होती आणि त्या चंद्रा त्या कपाटाच्या आडून शशीकडे बघत होती. आता तिने तिची नजर त्या अड्ड्यावरून फिरवली. <clears throat> बुद्धिबळ, कॅरम, पाणी पिण्यासाठी एक हंडा, त्यावर 2-3 ग्लास, इतर म्हणजे डावं, खुर्च्या, रिकामी खोकी असं बरंचसं साहित्य तिथं पडलेलं होतं. आणि ही जागा नेमकी आहे तरी कुठली हे तिला कळेना. हे घर तर वाटतच नव्हतं आणि नक्कीच नव्हतं, कारण इथली अवस्थाच तशी होती. आणि आता इतक्यात ठुमकत ठुमकत एक तरुण मुलगी आत आली आणि आली तशी शशीच्या खूप जवळ येऊन म्हणाली, छोटे शेठ, आज नुसता चहा घेणार होय? गारगार चहा नको का? असं शशीच्या खांद्यावर तिने लाडात हात टाकून आणि तिचे ओठ त्याच्या कानाजवळ घेऊन गेली. तसं शशीनं तिला दूर ठेवली आणि म्हणाला, बिजली, लांब राहा, जवळ येऊ नकोस. आणि बिजली तोंड वाकडं करून म्हणाली, गेले कित्येक दिवस मी हेच ऐकते, तुम्ही कधी माझ्यावर मेहरबान होणार कुणास ठाऊक, माझ्याकडे बघा तरी. आणि हे काय लागलंय तुमच्या तोंडाला, ओळखू पण येईना की तुम्ही, फक्त आवाज तेवढा ओळखतोय. असं म्हणून ती तिच्या ओढणीनं त्याचा चेहरा पुसणार. इतक्यात शशी चेहरा बाजूला करून म्हणाला, गरज नाही, चहा ठेव आणि इथून निघ. तशी बिजली पुन्हा आणखीन त्याच्याजवळ आली आणि शशीनं तिला हातानं बाहेरचा रस्ता दाखवला. आणि आता बिजली चिडली आणि म्हणाली, जावा तिकडं, बघू की किती दिवस पळणार माझ्यापासून, असं म्हणून निघून गेली. आणि तिला बघून चंद्रा म्हणाली, शी, किती नालायक मुलगी, उगीचच गळ्यात पडतात. आणि इतक्यात समोरून एक दुसरा पोऱ्या आला आणि शशीला म्हणाला, छोटे शेठ, अहो बिजलीचं एकदा ऐका तरी, किती जान छिडकते तुमच्यावर, पण तुम्ही आहे की तिला भावच देत नाही. आणि शशी 2 चहाचे कप उचलून उठला आणि म्हणाला, आपली जान इतकी हलकट नाही कोणावर पण छिडकावी, अशा हलक्या सुलक्या पोरींवर आपलं मन येतच नाही. तो पोऱ्या म्हणाला, मग कसली पोरगी पाहिजे तुम्हाला, सांगा तरी. आणि शशीनं त्याच्याकडे बघितलं आणि म्हणाला, वाघीण. असं म्हणून आतल्या बाजूला गेला आणि त्या मुलाला म्हणाला, आत येऊ नकोस नाहीतर घाबरशील. आणि दोन्ही कप तिथून तिथेच खुर्चीवर ठेवले आणि एक कप उचलून प्यायला लागला.
तसं चंद्रानं त्याच्याकडे बघत थोडीशी जीभ चाटली. शशीनं ते बघितलं आणि तिच्यापुढे चहाचा ग्लास करून म्हणाला, घ्यायचा आहे का? आणि चंद्रानं गुपचूप हो म्हणून मान हलवली. मग शशीनं तिला चहा दिला आणि म्हणाला, बिस्किट पण पाहिजे का? ती मान हलवून म्हणाली, हो. मग त्यानं तिला चहा बिस्किट दिलं आणि चंद्रा म्हणाली, चूळ भरायची होती आणि तोंड पण धुवायचं होतं, पाणी? आणि शशी म्हणाला, तिथं आहे घे. ती गेली पाण्याच्या हंड्याजवळ. उघडून बघितलं तर पाणीच नव्हतं. ती म्हणाली, पाणी नाहीच की, काय करू? इथं पाणी पण ठेवता येत नाही का तुला? आता इथं चूळ भरायला सुद्धा पाणी नाही तर तोंड कसं धुवू? आणि शशी म्हणाला, घर नाही हे जे पाहुण्यांचं स्वागत करत बसायला. आता पाणी नाही तर चहा ना चूळ भर. तसं चंद्रानं फार वाईट तोंड केलं. आणि तिचं तोंड बघून शशी म्हणाला, नकोय का चहा? मग राहू दे, आणि इकडे, नाहीतर थंड होईल, मला पिऊ दे. तसं चंद्रा म्हणाली, नाही नाही, राहू दे, मी पिते. असं म्हणून चहात बिस्किट बुडवून खाल्लं आणि चहा संपला. मग शशीनं दुसरा पण चहा तिच्यासमोर ठेवला आणि आता चहा शिल्लक राहिला आणि बिस्किट संपलं. मग शशीनं त्याच्या हातातला बिस्किट पुडा पण तिला दिला आणि म्हणाला, आता दोन्ही मॅनेज कर, चहा आणि बिस्किट. चंद्रा काहीच न कळून म्हणाली, काय करू? शशी म्हणाला, दोन्ही एकत्र संपव, मागं पुढं करू नको. आणि चंद्रानं चहा आणि बिस्किट आता दोन्ही एकत्र संपवलं. मग चंद्रानं 2 चहा 2 बिस्किट पुडे खाऊन टाकले आणि तशीच ती पिशवी पोटाशी पकडून बसली. शशी म्हणाला, त्यात काय आहे इतकं, कसला खजिना लपवला आहे, रात्रीपासून पकडून बसली आहेस. आणि चंद्रा म्हणाली, काय नाही, असंच. आणि शशी चिडून म्हणाला, बरं असंच ना, मग ठीक आहे, आता उठ आणि निघ इथून, पोरींची बिलामत नकोय मला माझ्या मागं. आणि चंद्रा हवालदिल झाली. Thank you.